नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जे गुडघे आहेत हे वाढत्या वयानुसार म्हणा किंवा अतिकामाच्या व्यापामुळे म्हणा किंवा कुठलेही कारण असो, यामुळे जर दुखत असतील, यामधील ग्रीस जे आहे, हे वंगण जे आहे हे कमी झाले असेल, गुडघ्यांचे घर्षण होऊन ऑपरेशन जरी करण्याची वेळ आली असेल ना, तर आपल्याला ऑपरेशन देखील टाळता येणार आहे व गुडघेदुखीच्या या भयंकर वेदनेपासून सहजतेने घरच्या घरी सुटका करून देणार आहे. असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि उपाय जो आहे ना हा अत्यंत रामबाण व घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. आणि हा जो उपाय आहे ना हा भरपूर लोकांनी केलेला आहे, याचा रिझल्ट देखील त्यांना आलेला आहे. म्हणजेच ऑपरेशन करण्याची ज्यांना पाळी आलेली असेल त्यांचे ऑपरेशन देखील टळले आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून आपल्याला मिळणार आहे. आणि उपाय जो आहे हा नॅचरल असल्यामुळे यापासून साईड इफेक्ट देखील होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे एक छोटासा चमचा भरून काळी तीळ या ठिकाणी मी घेतली आहे. काळी तीळ ही आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे. यामुळे शरीरात कॅल्शियम, हिमोग्लोबिन तर वाढतेच, परंतु शरीरात ताकद निर्माण होते, हाडे मजबूत होतात. तर यासाठी काळी तीळ किंवा काळी तीळ नसेल तर याऐवजी आपण पांढऱ्या तिळीचा वापर करू शकतो, पण असेल तर काळी तीळच यासाठी वापरा. आणि दुसरे म्हणजे खसखस घ्यायची आहे. जितकी आपण काळी तीळ घेतली आहे ना तितकीच म्हणजे एक चमचा भरून खसखस घ्यायची आहे. हे दोन्ही पदार्थ न भाजता असेच कच्चेच घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये घ्या. आणि येथे मी सेंद्रिय गूळ घेतले आहे. हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही गूळ कोणता वापरत आहात, तर गूळ घेतानाच सेंद्रिय गूळ घ्या. मार्केटमध्ये सेंद्रिय गूळ देखील सहजतेने मिळते. तर येथे मी गूळ चिरून घेतले आहे. चिरून घेतलेले गूळ एक चमचा यामध्ये टाकायचे आहे. आणि हे तीनही पदार्थ छान मिक्स करून घ्या. आणि हवे असेल तर तुम्ही यामध्ये दोन चुटके हळद पावडर देखील वापरू शकतात किंवा नाही टाकली तरी देखील चालेल. आणि याप्रमाणे हे मिक्स करून याला काहीही करायचे नाही, याचे लाडू करायचे नाही की भाजायचे नाही, हे याप्रमाणेच घ्यायचे आहे. याप्रमाणे हे मिक्स करून सकाळी सकाळी प्रथम एक ग्लास भरून नॉर्मल किंवा कोमट पाणी पिऊन घ्या. आणि यानंतर दिवसाची सुरुवात जी आहे ही या मिश्रणाने करा. हे खाताना आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्या.
आणि ही खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. अवघ्या तीन दिवसात तुम्हाला लगेच फायदा जाणवेल. आणि ज्या व्यक्तींना ऑपरेशनची वेळ आलेली आहे ना, गुडघ्यांच्या भयंकर समस्या आहेत, अशा व्यक्तींनी कंटिन्यू हा उपाय करा. पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे ना, तो बघून तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हे संपूर्ण नॅचरल असल्यामुळे लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनाच आपण देऊ शकतो. यामुळे शरीर देखील मजबूत व सुढेल राहते, पचन व्यवस्थित होते, कॅल्शियम हिमोग्लोबिनची वाढ होते. म्हणजे हे जॉईंट पेनचे दुखणे आहे ना, हे तर जादूप्रमाणे निघून जाते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. परंतु दररोज हे ताजे याप्रमाणे दाखवले आहे त्याप्रमाणे ताजे तयार करून मग याचा वापर करायचा आहे. एका वेळेस एका बॉटलमध्ये भरून तयार करून ठेवू नका, कारण त्याचे प्रमाण चुकले की तुम्हाला ते लक्षात येणार नाही. ही एक सवय जर तुम्ही लावली ना, तर जॉईंट पेन तुम्ही जीवनात विसरून जाल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हो, गुडघेदुखीचा त्रास तर यामुळे बरा होतोच, परंतु जॉईंट पेनचा कुठलाही त्रास असो, कमरदुखीचा त्रास असो, हा देखील यामुळे बरा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.